खालचं दाखवलं.
कसलं झालं रे बाबा हे.
घेतलं.
पाय ठेवा देखील जागा नाही, सगळा चिखल चिखल झालाय सगळा.
चप्पल घालून आला असतं तर बरं झालं असतं.
हा.
चप्पल घालून आला असतं तर बरं झालं असतं.
बूट घातलाय का?
मला वाटलं मोडवर जायचं.
आपल्याला जायचं होतं मोडवर, पण मला जरा मासे पकडायला ते म्हणलं जाऊन बघूया जरा मासे कशात काय नाही. लय मोठे मोठे मासे आलते म्हणलं तिला.
मला कसं
कसली दाटणार रे बाबा, कसं जायचं तिथून आता?
तूच आणलं तिकडून.
लय बेकार आहे रे बाबा. पूर्ण ऊस आहे, अडचण एवढी आहे, वाट तर नाही जायला, तरी पण चाललोय. हे बघा पाणी, हे नदी आहे बघा आमची.
बिनकी आहे काय?
बघा मित्रांनो, इकडे मासे पकडा आलोय आणि इकडे आमचे पार्टनर मासे पकडत बसले बघा इकडे. हे बघा पाणी.
कुठं आहे बाड?
काय?
बाड खिशात असते. चला आता तिकडेच बसायचं, तिकडेच घेणे. काय खपरण बिपरण. ए बिनग्या.
दबाव तर पडशील. कसं आहे मित्रांनो, तर मी बऱ्याच वर्षांनी मी इकडे नदीला आलेलो आहे. कारण जेव्हा मी लहान होतो तेव्हा मी इकडे जो तेव्हा ब्रिज, हा जो पूल आहे ना, तेव्हा एकदम चांगला होता, मस्त होता. आणि आता हे सगळं पाण्याने वाहून गेला सगळा ब्रिज. त्याच्यामुळे बघा अशी अवस्था झाली आहे ब्रिजची. आम्ही तेव्हा लहान होतो तेव्हा इथं मासे पकडायच होतो आणि आज कमीत कमी 10 वर्षांनी मी इकडे आलो आज. चला तर मी आता खाली जातो. लय खतरनाक रे बाबा, पडायचं मी इथून. अरे बापा. ये ना फरफर ये, लवकर लवकर, पाय घसराल द्या.
मस्त वातावरण आहे, भरपूर पाणी नदीला आणि मासे पण भरपूर सापडत आहेत, अशी गॅरंटी आहे माझी. हे बघा इकडं. अरे बापरे.
ओय, आरामात आरामात.
ए बाबा. पाय कसा आले खाली.
ए.
बघा इकडे कसे बसलेत बघा मासे पकडा शिकार. येऊ का, येऊ का, हे मासे पकडा बसलेत. ए, किती सापडले मासे रे? ए, चालू आहे. अय पचर, किती सापडले मासे? भरपूर सापडले का? चला मग भाजून खाऊ आता. बघा मित्रांनो, हो का, मासे पकडासाठी जाळा लावलेला आहे. हे बघा गळ.
हे आमचा जिंद्या आदिवासी.